नमस्कार मित्रांनो, माझ्या मराठी यूट्यूब चॅनेल तुमचं स्वागत आहे. मी अक्षय म्हणजे आपला नवीन व्लॉग सुरू करा. मित्रांनो, टायटल बघितलं तर चला सुरू. मित्रांनो, आपल्या नऊ वर्षानंतर आपले क्लच चेंज होणार ते बघा, ओरिजिनल बनवून दाखवणार, प्राईस पण सगळं बघत आहे इन्स्टॉलेशन. तर भेटूया पुढे. मित्रांनो, आपल्या क्लच केबल चेंज करणार टायटल बघितलं असेल, किती वर्षानंतर आपलं क्लच केबल तुटली. बघा, इकडनं दिसत अशी की एक बोटावर दाबली होती उंगलीवर. ती क्लच केबल किती वर्षांनी तुटली, म्हणजे आठ आठ वर्ष जेव्हापासून गाडी घेते तेव्हा चेंज केली असेल तर मला असं वाटतं का नाही माहीत नाही. कारण आपण याच्या आधी पण आपलं रि रिअर मास्टर सिलेंडर चेंज केलेलं, ते इकडे त्या दुकानात आपण आलेले आपलं हे जगन्नाथ ऑटोवाले त्याच्याकडे. आता इकडे आपण क्लच केबल चेंज करूया. मध्ये सांगितलं चेंज करणार, चेंज होते आता. ते पण पावसाळा जुलै महिना लागला आणि एक तारखेलाच क्लच केबल तुटलं सकाळी, त्यामुळे सकाळी तुटलेलं, आता संध्याकाळी आलं आम्ही करायला तर करू ना. केबल नवीन चेंज नाही कंपनीचं तर आहे ते तसंच सेम दिसायला इकडे दिसतंय. ए टू झेड बघा, इकडे प्राईस पण सगळं एन एस एस आर एससाठी दिलेलं आहे. चेंज होणार आपल्या गाडीसाठी.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow.
हे आपली आता ते वायर लागणार इकडे गाडीला. आपल्या इकडे इन्स्टॉल जुनी काढून तर नवीन लागेल. इकडनं आता दिसत आहे, इकडनं चेक करा, इकडनं दाखवत आता फिटिंग करेल ते वायर. एन एसला एन एसला इझी आहे, एसला असं आहे पूर्ण फुल फेरिंग आहे, त्यामुळे बघून काढायला लागतात. आता कशी गाडी तर दिसते, कारण इझिली आहे, पण आपल्यासारख्यांना नाही ते समजणार, कारण बरोबर टेक्निक माहिती असते कशी आहे ती काढणार गाडीमध्ये टाकणार आहे. तर बघा तरी पूर्ण इन्स्टॉलेशन.
Say I'm dangerous 'cause I broke all the cages. No, I didn't take it. No, no. They let me for dead, I guess I'll never learn. Every time I break, there's just more pain to burn. They'll never, never, never learn. Till the battle's won, till Till the battle's won, till kingdom come.
I'll never run. Best to give me your loyalty, 'cause I'm taking the world, you'll see. They'll be calling me, calling me. They'll be calling me royalty. Best to give me your loyalty, 'cause I'm taking the world, you'll see. They'll be calling me, calling me.
आणि हे बघा तर आपले क्लच केबल नवीनवाले ते इन्स्टॉल करायला लावले, कारण पहिले फिट होत नव्हते, आता फिट करायला चालू झालेले आहे. आता सेट होत आहे इकडनं, आता ॲडजस्ट करतील. ॲडजस्ट झालं तुम्हाला पुढे बघायला भेटेल. व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा आणि युजफुल वाटेल तर शेअर करा मित्रांनो. ज्यांची पण गाडी सेम असे एन एस एसला तर बघत राहा, पुढे जा फिट झाला दाखवतो. मित्रांनो, चला आता आपण नवीन क्लच केबल आणलेली दुसऱ्या कंपनीची, किंवा ओरिजिनल कंपनी बजाजची सर्व्हिस सेंटर बंद झालेलं, त्यामुळे तसं सेम टू सेम कंपनीसारखीच आणली. आपण चेक करून फिट होत नाही. आता दोन जण बोलवले फिट करण्यासाठी, झाले आहे फिट झाले, तुम्हाला दाखवतो पुढे. फायनली मित्रांनो, किती अर्धा तासाच्या वेळानंतर फायनली आपली क्लच केबल सेट झालेली, नवीनवाली जरा पूर्ण सेट झाली आहे. तुम्हाला दाखवतो पुढे क्लच. चला, ते आपले चेंज झाले फायनली क्लच इकडचं नवीनवालं टाकलं, इन्स्टॉलेशन करून झालं. आता परफेक्ट आता चालू आहे, समजा बरोबर आहे का नाही, परफेक्ट लागलं. पहिले तर फिट होत नव्हतं इकडं आपलं क्लच, मग परफेक्ट फिट झाला त्या कंपनीचा. आता वेळ ओरिजिनल कंपनीच्या आसपासच आहे, पण फिट झालं परफेक्ट. दोन्ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, प्रेस the bell comment करून नक्की सांगा. कशी व्हिडिओ युजफुल वाटली व्हिडिओ तर शेअर करा मित्रांनो. ज्यांच्या बाईक सेम असेल त्यांना पण पर्सवर त्यांना पण कामात येईल व्हिडिओ. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.